मनपा प्रशासक जी. श्रीकांत यांनी गुरुवारी महापालिकेचा 2024-25च्या सुधारित शिलकीचे 140 कोटी 4 लाख 29 हजार रुपयाचा अर्थसंकल्प केला सादर. महापालिकेच्या 2024-25च्या सुधारित शिलकीचे 140 कोटी 4 लाख 29 हजार रुपये अर्थसंकल्प सादर करून 2025-26चे अपेक्षित एकूण महसुली जमा 3083 कोटी 40 लाख 99 हजार आणि अपेक्षित खर्च 3082 कोटी 45 लाख 40 हजार रुपये असा 95 लाख 59 हजार रुपये शिलकीचा अर्थसंकल्प मनपा प्रशासक जी. श्रीकांत यांनी गुरुवारी सादर केलाय. महापालिकेच्या प्रशासकीय काळातील हा शेवटचा अर्थसंकल्प राहण्याची शक्यता असल्यामुळे प्रशासनानं अत्यंत सावधगिरीनं जास्त खर्चिक न बनवता नाविन्यपूर्ण कामावर लक्ष केंद्रित केलं आहे. नगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त जी. श्रीकांत यांनी गुरुवारी 2024-25चा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये प्रत्येक वॉर्डासाठी 50 लाखाची तरतूद करण्यात आली आहे. 2024-25च्या सुधारित शिलकीचं 140 कोटी 4 लाख 29 हजार रुपये अर्थसंकल्प सादर करून 2025-26 अपेक्षित एकूण महसुली जमा 3083 कोटी 40 लाख 99 हजार आणि अपेक्षित खर्च 3082 कोटी 45 लाख 40 हजार रुपये असा 95 लाख 59 हजार रुपये शिलकीचा अर्थसंकल्प मनपा प्रशासक जी. श्रीकांत यांनी सादर केलाय. अर्थसंकल्प सादर करत असताना त्यांनी अर्थसंकल्पातील ठळक घडामोडींवर उपस्थितांचं लक्ष केंद्रित केलं. यावेळी त्यांनी अर्थसंकल्प सादर करण्यासाठी परिश्रम घेणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार देखील केलाय.
विविध विभागाशी विचार विनिमय करून त्याला दुरुस्ती, मॉडिफिकेशन या सर्व करून शेवटी आज मला अर्थसंकल्प 2024-25च्या सुधारित व 2025-26च्या या वर्षीच्या या येणाऱ्या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प मी आज नागरिकांसमोर मी सादर करतो. प्रिय शहरवासियांनो, छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक वारसा लाभलेल्या शहराचा महानगरपालिकेचा मी 3 मे 2023 रोजी प्रशासक म्हणून रुजू झालेला असून माझ्या कार्यकाळातील दुसरा व महानगरपालिकेच्या 44वा अर्थसंकल्प महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कलम 103 व 104 अनुसार सन 2024-25चे सुधारित कलम 95, 96 व 100 अन्वये सन 2025-26च्या या आर्थिक वर्षासाठीचा मूल अर्थसंकल्प मी आपल्या सेवेत सादर करीत आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी यावर्षीसुद्धा वर्तमानपत्रातून, जाहीर प्रकटनाद्वारे तथा ईमेलवरून छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांकडून शहराच्या विकासाकरिता सूचना व नवीन संकल्पना मागविण्यात आल्या होत्या. याच अनुषंगाने माननीय खासदार, माननीय पालकमंत्री, माननीय आमदार व इतर लोकप्रतिनिधी यांच्याशी विचार विनिमय करून तसेच आपल्या शहरातील जागरूक नागरिक श्री सतीश सिंग राजपूत, श्री अब्दुल ताहेर, श्री सारंगजी टाकळकर यांच्या नाविन्यपूर्ण संकल्पनांना या अर्थसंकल्पात समावेश करण्यात आलेले छत्रपती संभाजीनगर शहराचा सर्वांगीण विकास होण्यास हातभार लागेल याचा मला तीळ मात्र शंका नाही. या अर्थसंकल्पामध्ये नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून नागरिकांना कार्यालयात न येता सर्व सेवा घरबसल्या देण्याचा मानस केला आहे. मी महानगरपालिकेच्या सन 2025-26 या आगामी अंदाजपत्रकातील नवीन व स्पिल रक्कमेचा रुपये 618 कोटी 31 लक्ष देखभाल दुरुस्ती व विकास कामांना नियोजित केलेला असून यामध्ये मागील वर्षाचा अर्थसंकल्पात जवळपास 600 ते 750 देखभाल दुरुस्ती व भांडवल कामांच्या स्पिलओव्हरमध्ये समावेश करण्यात आला आहे. तद्वतच या आर्थिक वर्षामध्ये 481 कोटी 55 लक्ष च्या नवीन कामांचा समावेश करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राच्या महानगरपालिकेच्या अधिनियम कलम 103 व 104 अनुसार 2024-25 या सुधारित अंदाज सुरुवातीच्या शिल्लक 126 कोटी 66 लाख 79 हजार यामध्ये महसुली जमा 1720 कोटी 78 लक्ष 10 हजार असे एकत्रित एकूण जमा 1847 कोटी 44 लक्ष 89 हजार जमेचा व एकूण खर्चाचे 1707 कोटी 40 लक्ष 60 हजार यासह 140 कोटी 4 लक्ष 29 हजार शिल्लकीचा सुधारित अर्थसंकल्प मान्यस्व सादर करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाचा कलम 95 अनुसार 2025-26चे जमा व खर्चाचा मूळ अंदाजपत्रकाच्या शासकीय अनुदान रक्कमेसह प्रारंभ शिल्लकी 140 कोटी 4 लक्ष 29 हजार व अपेक्षित जमा 2943 कोटी असे एकूण 3083 कोटी 40 लक्ष 99 हजार आणि अपेक्षित खर्च 3082 कोटी 45 लक्ष 40 हजार विचारात घेता 95 लक्ष 59 हजार शिल्लकीचा अर्थसंकल्प या ठिकाणी सादर करण्यात येत आहे. माझ्या कार्यकाळात माननीय पालकमंत्री श्री संजयजी शिरसाट साहेब, माननीय खासदार श्री संदीपानजी भुमरे आणि तसेच माननीय खासदार श्री कल्याणजी काले साहेब आणि तसेच माननीय आमदार व मंत्री श्री अतुलजी सावे साहेब इतर मागास बहुजन कल्याण व दुग्ध विकास अपारंपरिक ऊर्जा मंत्री, तसेच माननीय विरोधी पक्षनेता श्री अंबादासजी दानवे साहेब विरोधी पक्षनेता, तसेच मान्य आमदार श्री संजयजी केनेकर आणि तसेच माननीय आमदार श्री प्रदीपजी जयस्वाल, माननीय आमदार श्री सतीशजी चव्हाण पदवीधर मतदारसंघ, तसेच माननीय आमदार श्री विक्रमजी काले, माननीय आमदार श्रीमती अनुराधाताई चव्हाण यांचं सहकार्य आणि तसेच बरेच माजी नगरसेवक, माजी महापौर यांचं वेळोवेळी आलेल्या सूचना या सर्व विचारात घेऊन यांचं सहकार्य, यांचं मार्गदर्शनही वेळोवेळी लाभत असून यापुढेही ते मिळत असेल असे मी अपेक्षा व्यक्त करतो. विकास काम गतीने पूर्ण करण्यासाठी अर्थसंकल्प मंजूर झाल्यानंतर महत्त्वाच्या विकास कामे तसेच इतर शासकीय योजने अंतर्गतचे काम यांना महानगरपालिकेच्या उत्पन्न व खर्च याचा ताळमेळ लक्षात घेता मंजुरी प्रदान करण्यात केलेली होती. सदरील कामामधील बहुतांश काम प्रगतीपथावर असून चालू आर्थिक वर्षात ती कामं स्पिल ओव्हर स्वरूपात पुढे होऊन अर्थसंकल्पात समाविष्ट करण्यात आले. सदरील नवीन व स्पिलमधील कामे या आर्थिक वर्षामध्ये पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. सन 2025-26च्या आर्थिक वर्षात महसुली जमा करण्यासाठी विविध विभागांना खालीलप्रमाणे उद्दिष्ट निश्चिती करून दिलेली आहे. महसुली जमा वस्तू आणि सेवा कर महानगरपालिका हिस्सा. स्थानिक संस्था कराऐवजी वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर महानगरपालिकेच्या नियमित हिस्सापोटी अनुदान स्वरूपात 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता राज्य शासनाकडून मासिक स्तरावर अनुदान 36 कोटी 25 लाख ते 36.25 कोटी अपेक्षित असून त्यानुसार वार्षिक उद्दिष्ट 435 कोटी निश्चिती केली आहे. महाराष्ट्र शासनाने मुद्रांक शुल्कापोटी दिला जाणारा हिस्सा वितरित केलेला नसून सदरील कालावधीतील थकीत रक्कम व चालू वर्षाचा अपेक्षित हिस्सा विचारात घेता मुद्रांक शुल्कापोटी 15 कोटीच्या उद्दिष्ट निश्चिती करण्यात आलेली आहे. मालमत्ता कर जे महत्त्वाचे उत्पन्नाचे स्रोत आहे, भर निर्मिती कर उभारूया शहर. मालमत्ता कर हा मनपाच्या उत्पन्न स्रोताचा कणा आहे. मात्र अद्यापही शहरातील अनेक मालमत्ता या कर जाळ्यातून सुटलेल्या आहेत. त्यामुळे शहरातील नागरिकांना सुजाण नागरिकांची भूमिका पार पडून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी हातभार लावण्यासाठी मालमत्ता कर नोंदणी करणे व कराचा भरणा विहित वेळेत नियमितपणे करणे आवश्यक आहे. विलंबाने मालमत्ता कराचा भरणा केल्यामुळे दरमहा शास्ती रकमेचा बोजा नागरिकांवर पडणार नाही.
नवीन ॲड केलेलं नाही आहे.
तुमचा गैरसमज आहे किंवा चुकीच्या माहिती. या आर्थिक वर्षामध्ये कुठेही कर वाढ केलेली नाही आहे. ज्यावेळेला नियमित पाणी पुरवठा नाही करत होतो म्हणून उलटा कर कमी करण्यात आले होते यापूर्वी. या आर्थिक वर्षामध्ये आपल्या जे पाणी पुरवठा नियमित करण्याचा, आपल्या जे योजना पूर्ण करण्याचा जे नियोजन आहे त्या पूर्ण केल्यानंतर जे जुन्या बायलॉस आहे ते लागू करण्यात येणार.
आणि Capital tax value based system जे आहे त्याच्या या आर्थिक वर्षामध्ये आपण अभ्यास करून त्याचं नियोजन पुढच्या आर्थिक वर्षासाठी, पुढच्या म्हणजे 2026-27च्या आपण व्यवस्थित करणार आहे.
अग्निशामन सेवा शुल्क जे म्हटलं आहे त्याच्यामध्ये त्या की ज्यांनी जर NOC घेतली नाही तर त्यांना.
ज्यांनी NOC घेतली नाही परंतु त्या ठिकाणी जर आग लागल्या त्यांना आम्ही दंड तोटवणार आहे. फॉर एक्झाम्पल, एक सामान्य घर आहे परंतु त्याला फायर NOCची गरज नाही आहे, परंतु तिथं आग लागली, आपले माणूस जातो विझवतो, त्याला काहीही पेनल्टी नाही. उदाहरणार्थ एक नुकतंच बाजारामध्ये आझाद चौक या ठिकाणी आग लागली, त्या ठिकाणी NOC घेतला पाहिजे होता, घेतली नाही. आता आपण जाऊन आग विझवतो, आग विझवल्यानंतर त्यांच्या विरुद्ध आपण दंड काही आकारत नाही आहे. आता या आर्थिक वर्षापासून एप्रिल 1 पासून आम्ही दंड आकारणार. म्हणजे ज्यांनी आता जैन सुपर मार्केट, उन्होंने आग लगी है, लेकिन उन्होंने अगर NOC लिया रहता, NOC लिया रहता तो कुछ तो यंत्रणा बिठाते, कुछ तो यंत्रणा बिठा के वो आसपास परिसर को थोड़ा सुरक्षित हो जाती, लेकिन उन्होंने NOC नहीं लिया, आग लगी, हम पूरे यंत्रणा लगा के उन्होंने आग बुझा दिए, लेकिन उसको सिर्फ कुछ भी पेनाल्टी नहीं. फायर टैक्स तो NOC लिया वाला भी भरता है, NOC नहीं लिया वाला भी भरता है, तो उसको सेम ट्रीटमेंट नहीं रहना चाहिए. जो NOC लेना चाहिए, इसलिए जो यंत्रणा लगती है, जैसा इसके पहले गैस का इंसिडेंट होने के बाद आपण त्यांच्या खिलाफ किती लाख रुपयाच्या पेनल्टी लावल्या होत्या?
26,13,000.
हां, 26 लाख रुपये त्यांना दंड आकारला होता.
26,13,000.
तुम्ही आमच्या यंत्रणा दिवसभर तिकडे आमच्या माणसाच्या पगार वगैरे त्या ठिकाणी लावलं. तसेच त्यांनी जे फायर NOC घेतात त्याचा जर आग लागली त्याला काहीही रक्कम आपण घेत नाही.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.